हाय फ्रेंड्स, तर आज बनवूया आपण डिंकाचे लाडू, मेथीचे डिंकाचे लाडू. तर आपण आता हे पाच किलोचे आहे. यामध्ये मम्मीने घेतलेले आहे खारी खोबरंचं पावडर, हे बदामाचे अर्धा किलोची पाव तूप काप करून घेतलेले आहे, दोन किलोचं तूप आहे, खारी खोबरं आणि बदाम काजू त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. हे आहे डिंक अर्धा किलो, हे काळे मणी मनुके आहे आणि मम्मी गूळ किस्ती आहे. हे याच्यामध्ये मखानासुद्धा ॲड करणार आहे. हे एक किलोचं पॅकेट आहे. मखाने चांगले भाजून घेत आहे, असं क्रिस्पी होण्यापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मम्मीचा गूळ किसून झाला आहे. तूप दोन वाट्या तूप काढून घेतलं आहे, कढाईमध्ये ठेवलं आहे. चांगलं तापल्यावर त्याच्यामध्ये डिंक थोडे थोडे करून तळून घ्यायचे आहे. पाव किलो डिंक वापरलेला आहे. थोडं थोडं करून चांगलं तळून घ्यायचं आहे क्रिस्पी होण्यापर्यंत, आणि तो फुलतो डिंक टाकल्यावर तेलामध्ये तुपामध्ये बघा. आणि हे सगळं आता मम्मी त्याला थोडंसं असं कुटून घेणार आहे. हे बदामाचे तुकडे करू करून घेतलेले आहे. अर्धा किलो बदाम आहे हे, जे बारीक बारीक असे तोडून घेतलेले आहे आणि हे तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून टेस्ट त्याचा चांगला येतो. चांगलं लाल कलर येईपर्यंत चांगलं तळून घ्यायचे आहे हे. मग रवा भाजून घेतलेला घेत आहे. हा अर्धा किलो रवा आहे, तो पण चांगला भाजून घ्यायचा आहे चांगलं तुपामध्येच, त्याच कढाईमध्ये.
सगळं एका मम्मी अशी कुटून घेत आहे. सगळं एकत्र टाकायचं एक घमिल्यामध्ये करायचं आणि गरम गरम त्याच्यावर तूप सोडायचं गुळामध्ये, जेणेकरून गूळ विरघळून जातो. आणि सगळं आता एकत्र मिक्स करायचं आहे. त्यात काळे मनुके पण टाकले आहे मम्मीने आणि चांगलं एकत्र मिक्स करते आहे. गरम गरम रवा आहे तो पण तो टाक तो पण टाकून द्यायचा आहे. सगळं एकत्र मिक्स करायचं आहे. मग याच्यामध्ये ती खारीक, खोबरं आणि मेथीची मेथी, वेलची पूड, बदामाची बदामाची पेस्ट सगळं एकत्र टाकायचे आहे आणि आता सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम त्याच्यात तूप टाकत राहायचं आहे आणि एकसारखं मिक्स करायचं, जेणेकरून लाडू चांगले वळायला सोपे होतात. चांगलं गरम तूप कडक कडक करायचं आणि ते टाकायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. हे टू हंड्रेड झाले आहे लाडू, दोनशे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही पण एकदा करून बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंट अँड लाईक करा. Thank you so much. Bye.